हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या नवीन Vlog तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे सोमवार आणि आज आहे माझ्याकडे एक छोटीशी पार्टी. तर माझ्या काही मैत्रिणी येणार आहे आज आणि तर काही छान छान थोडासा बेत करायचा विचार आहे. तर मी आज बनवणार आहे छोले भटुरे आणि थोडा जिरा राईस वगैरे राहणार आहे आणि थोडे बाकी पदार्थ पण राहणार आहेत. या सगळ्या रेसिपीज आणि आजचा दिवस कसा जातो हे सगळं मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आता मी थोडीशी रेडी झालेली आहे, आंघोळ आत्ता झालेली आहे आणि थोडीशी मी तयारी करून घेतलेली आहे. जसं छोले शिजवून घेतले आहे, त्यानंतर मी राईस पण करून घेतलेला आहे. तर राईसला मला जिरा राईस करायचा आहे, पण मी त्याला अजून तडका द्यायचा आहे. जिरा राईस म्हणजे जिऱ्याचा तडका देणं बाकी आहे, फक्त आत्ता शिजवून ठेवलेला आहे. आणि आता पूर्ण जी प्रोसेस होणार आहे, पूर्ण जो स्वयंपाक होणार आहे, तर हे मी थोडंफार तुमच्याशी शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि दहा लोकांचा मला स्वयंपाक करायचा आहे, तर दहा लोकांसाठी किती क्वांटिटी वगैरे घ्यायला पाहिजे हे सगळं जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला सोनल्स रेसिपीचा आपला जो चॅनल आहे कुकिंग चॅनल, त्याला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे हा जो व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे जेव्हा हा व्हिडिओ मी शेअर करेल दहा जणांचं दहा जणांसाठी आपण कशी तयारी करू शकतो किंवा किती प्रमाण असेल हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या चॅनलवरती शेअर करणार आहे. तर तिथे अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता आपण हा जो Vlog आहे तो कंटिन्यू करूया. आता माझी काय काय तयारी झाली आहे ते सगळ्यात आधी मी तुमच्या तुमच्याशी शेअर करते. तर हे बघा, मी इथे छोले शिजवून घेतलेले आहे आणि ही जी क्वांटिटी किती आहे दहा जणांसाठी जसं मी म्हटलं तर तुम्हाला तिथे बघावं लागेल. आणि हे छान शिजले आहेत, तुम्ही बघू शकता. तर मी यामध्ये तिखट, थोडंसं मीठ, हळद असं घालून कमी गॅसवर नाही सॉरी फुल गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या. आणि आता कसं आहे, क्वांटिटी ही जास्त आहे त्याच्यामुळे एवढं प्रेशर होतपर्यंत आपले छोले छान शिजून जातात. त्यानंतर छोले झाले आहे शिजून, आता याचा मसाला तयार करायचा बाकी आहे आणि मी इथे राईस तयार करून घेतलेला आहे. तर राईस शिजवून तयार आहे. आता मला याला जिराचा तडका द्यायचा आहे. तर शिजवताना मी त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले घातले आणि आता थोडं जिरं घालून थोडं परतवून घेणार आहे.
हे बघा, आयुष आयुष म्हणते, साक्षी साक्षी करते आंब्याचा रस. पूर्ण रस तिनेच केला आहे. त्यानंतर इथे भाजी पण तयार झाली आहे. रस आणि कोशिंबीर तिने केली. आणि हे बघा, इथे राई भाजी अशी मस्त तयार झालेली आहे आणि दाखवते मी कशी झाली आहे. Wow, tempting. याची रेसिपी सोनल्स रेसिपीजवर येणार, ऑलरेडी आहे पण आणि परत येणार आहे. त्यानंतर इथे भटुऱ्यांचं पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता याला रेस्ट करायला ठेवलं आहे. आणि इथे जिरा राईस पण झाला आहे. आंब्याचा रस अर्धा झाला आहे, अर्धा साक्षी इथे करत आहे. साक्षीला त्रास.
बोलणं नाही येणार ना.
एक मैत्रिणी एक मैत्रीण आली आहे आणि अजून एक यायची आहे.
यायची आहे.
दोघीच येणार आहे फक्त.
बाकीच्यांनी सगळ्यांनी टप्पा दिला.
टप्पा दिलाय. आणि हा
व्हिडिओ चालू आहे आणि दाखवते सगळ्यांना.
स्कूल मधून हा स्कूल मधून आता आलाय. चल, जे भूक लागली असेल तुला जेवून घे. आता मी पुऱ्या तळते, म्हणजे भटुरे तळायचे आहे. तर आता आम्ही दोघी जणी. तर मी इथे चार मैत्रिणींना बोलवलं होतं. त्यांची मुलं पण होती, पण आता मुलं तर शाळेत गेली होती. तसं ही पार्टी मला सुट्ट्या असतानाच करायची होती, पण तेव्हा काही वेळच मिळाला नाही. मग असं करत करत मंडेला मी हा बेत केलेला आहे. आणि याच्यापैकी ज्या चार मैत्रिणी होत्या त्याच्यापैकी फक्त दोनच आल्या आणि मी एक, अशा आम्ही पाच मैत्रिणी होतो. तर मग काय, थोड्याशा काही मैत्रिणींमध्येच आम्ही एन्जॉय केलं. तर इथे अर्चना आहे ही आणि ही आली होती. मग आम्ही दोघींनी मिळून भटुरे केले आणि त्यानंतर तेजस्विनी पण होती, ती तुम्हाला थोड्या वेळात व्हिडिओमध्ये दिसेल. तर ती आली थोड्या वेळात. तर ती पण थोडीशी बिझी होती त्या दिवशी, म्हणून मग ती थोडंसं उशिरा आली. उशिरा म्हणजे आली ती लगेच नंतरच.
हे बघा, म्हटलं तेजस्विनी आली तर ती लगेचच आली थोड्या वेळात. तर थोडेसे भटुरे झाले होते आणि थोडे बाकी होते, मग तेवढ्यात ती आली आणि नंतर आम्ही सगळेच सगळेच करून घेतलं आणि मग जेवायला बसलो. तर इथे आम्हीच होतो जेवायला, मुलं सगळी शाळेत होती आणि आयुष आला थोड्या वेळामध्ये नंतर. तर असं काहीसं सेलिब्रेशन आम्ही केलं. सेलिब्रेशन म्हणजे हे काय, तर माझ्या वाढदिवसाची पार्टी होती. पार्टी म्हणजे असं नाही की वाढदिवस आहे, बर्थडे होता म्हणून मी यांना बोलवलं, असं नाही. मला माझ्या या मैत्रिणींना कधी म्हणजे घरी बोलवायचंच होतं. तर कधीपासूनचं चाललं होतं की या घरी या घरी आपण दिवसभर स्पेंड करूया, छान मजा मस्ती करूया, शॉर्ट्स बनवूया, रील्स बनवूया, हे सगळं मला करायचं होतं. पण नाही जमलं. उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण पूर्ण झाल्या आणि त्यानंतर जेव्हा शाळा सुरू झाली तर तेव्हा असा दिवस निघाला. मग काय म्हणू शकतो आता, जेव्हा मुलं नसतात ना तेव्हा मजा येत नाही तशी. पण मग आम्ही आमचा जो मी टाईम आहे तो एन्जॉय केला, म्हणजे we time actually मैत्रिणींसोबतचा जो काही वेळ आहे तो आम्ही एकमेकांसोबत घालवला. मग इथे आम्ही जेवण करत होतो आणि जेवता जेवता भरपूर गप्पा मारल्या. त्यानंतर इथे या सगळ्या मैत्रिणी माझ्या जेवणाची तारीफ करत होत्या आणि खरं सांगायचं तर तेजस्विनी आणि अर्चना या दोघी पण खूप छान सुगरणी आहे, उत्तम सुगरणी आहे. घरी त्या खूप छान स्वयंपाक करतात, मी त्यांच्या हातचं खाल्लेलं आहे. तर असं वाटतं कधी कधी जेव्हा आपण मैत्रिणींकडे जातो मग तिथे आपण गप्पा गोष्टी करत करत जसा वेळ घालवतो किंवा काही खाणं पिणं होतं, मग तसंच आपण आपल्या घरी पण बोलवायला पाहिजे, कधीतरी तरी बोलवायलाच पाहिजे. मग म्हटलं चला आता तर वाढदिवस होऊन गेलेला आहे, तर या मैत्रिणींना जस्ट बोलवूया, म्हणजे वाढदिवसानिमित्त नाही पण जस्ट बोलवूया आणि छान स्वयंपाक करूया, आपल्या हाताने काही मस्त छान खाऊ घालूया जे त्यांना आवडेल आणि असं काहीसं. तर मग मी म्हणून छोले भटुरे, जिरा राईस, आंब्याचा रस असा बेत केला होता. कोशिंबीर केली होती काकडीची. इथे काकडीची कोशिंबीर आणि आंब्याचा रस हा साक्षीने केला, म्हणजे मी तिला थोडी मदत केली पण पूर्ण ऑल ऑलमोस्ट तिनेच केलं. जिरा राईस, छोले आणि भटुरे हे मी बनवलं होतं. तुम्ही बघू शकता इथे गप्पा मारत मारत आम्ही संपूर्ण जेवण केलं. त्यानंतर हे सगळं जेवण झाल्यानंतर या सगळ्या मैत्रिणींनी मला हे सगळं आवरायला वगैरे मदत केली. आपण स्त्रियांना स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही किंवा स्वतःची काळजी करत नाही किंवा स्वतःला वेळ देत नाही असं मला वाटतं. म्हणून कधीतरी कधी कुठे बाहेर जाणे मैत्रिणींसोबत किंवा
जेवायला जाणे, चहा म्हणजे संध्याकाळचा चहा वगैरे एकत्र पिणे, कधी मी तिच्या घरी जाणार किंवा कधी त्या माझ्या घरी येतील असं काहीसं करणे किंवा कधीतरी वॉकला सकाळी तुम्ही वॉकला पण सकाळी मैत्रिणींसोबत जाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तुमचा जो दिवस आहे तो मस्त हसण्यात आणि संपूर्ण तुमचा दिवस तो उत्साहात, आनंदात जातो. मग त्यामध्ये जर तुम्ही मुलांना घेऊन जात असाल तरीही चालतं, कारण मुलांना आपण बाहेर म्हणजे घरी एकटं ठेवू शकत नाही. मग मुलांना पण तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि स्वतः कधीतरी एकटी फिरण्याचा म्हणजे असा पण आन अनुभव घेऊ शकता. आणि त्यासाठी मोठ्या टूर्स आणि ट्रिप्समध्येच जायला पाहिजे, तिथे खर्च करायला पाहिजे असं अजिबात नाही आहे. तुम्ही तुमच्या मैत्रिणी तुमच्या बजेटनुसार तुम्ही जर तुम्हाला म्हणजे परवडत असेल तर छोट्या ट्रिप्स वगैरे पण करू शकता किंवा जसं मी आज केलं, मैत्रिणींना घरी बोलवलं, तसंही तुम्ही करू शकता किंवा एखाद्या दिवशी तुम्ही लंचला जाऊ शकता, डिनरला जाऊ शकता, टी पार्टी करू शकता, असं तुम्ही काहीही करू शकता आणि मैत्रिणींसोबतचा हा छानसा वेळ घालवू शकता.
आता वाजले आहे नऊ. थोडा वेळ आधीच आम्ही घरी वगैरे आलो आणि आता सकाळचंच सगळं आहे आणि आजचा दिवस कसा गेला हे सगळं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि थोडीशी काय मजा मस्ती केली, थोडेसे रील्स काढले. मगाशी आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर रील्स काढले, आम्ही दोघांनी काढले. त्यानंतर माझ्या मैत्रिणी ज्या आल्या होत्या त्यांच्यासोबत पण काढले. तर असा काहीसा आजचा दिवस गेलेला आहे आणि सकाळी जे मी काही केलं होतं ते किती उरलं हे पण मी तुमच्याशी शेअर करते. हे बघा, इतकी भाजी उरलेली आहे. तर आता आम्हाला दोघा तिघांना होऊन जाईल. त्यानंतर राईस आहे, थोडासा राईस जास्त उरलेला आहे आणि भटुरे उरले आहे तीन आणि थोडीशी कोशिंबीर आहे. तर आता हा आणि मॅच चालू आहे, तर साक्षी पाहते मॅच आणि इतकं थोडंसं उरलेलं आहे. तर आता स्वयंपाक तर काही करायचा नाहीये आणि म्हटलं चला आता आजचा दिवस कसा गेला तर ते तर कळलंच नाही, खूप बिझी बिझी गेला आहे आणि मजा आली पण ओव्हरऑल थोडंसं सकाळी कामामध्ये गेला पण नंतर मग मजा आली. तर असा काहीसा आजचा आमचा दिवस गेलेला आहे. I think हा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.